मला असंच नाही का याची गॅरंटी मी घेतो.
एक रुपया कमी नाही करणार, मा काही बांगला एक्सपोर्ट काम नाही, लोकल काय.
मान मग मी लोकल.
चल म्हणू हा? खाली व्हायचं भाऊ डायरेक्ट.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 30 October 2025, वार गुरुवार, दुपारचे वाजले जवळपास 4 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो दोन लाईनीची आवक व्हायला सुरुवात आहे. बाजारभाव परिस्थिती काय आहे पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक क्वालिटीचे जे बाजारभाव चालतात मंडीमध्ये ते बघायला मिळतील. स्किप न करता बघा मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक गाडीपाशी वेगवेगळा व्यवहार आहे तो बघायला मिळेल. दुबई लोकल एक्सपोर्ट शाहूचे काय रेट आहे ते पण बघायला मिळेल मित्रांनो. तर जाणून घेऊ. चॅनलवरती जर नवीन असाल अजून तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून उद्याच्या येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. कुठले माऊली?
तिसगाव.
तिसगाव बहादुरी.
तिसगाव बहादूर.
काय परिस्थिती आहे आज मार्केटची एकंदरीत?
परिस्थिती मार्केटची आज आहे ना, परवा मार्केट होतं संध्याकाळी 70-80 रुपये खाली झालं परवा संध्याकाळी.
बरोबर.
काल झालं संध्याकाळी 90-100 रुपये 4-5 वाजता.
बरोबर.
त्याच्यानंतर 150 रुपये मार्केट झालं.
बरोबर.
मग जर व्यापाऱ्यांना जर परवडत नाही समजा तर रात्री 150 रुपयांनी खाली केलं. आमच्या ना हे गुडघे ना, गुडघे गुडघे ग्रीस राहील नाही.
बरोबर.
हे इकडं इकडं झालं का परत यांच्या गाळ्यावर जायचं.
हां.
हे रात्री काय म्हणे नाही चालणार.
हां.
परत मामा काय म्हणे इकडे तुम्ही.
हां.
मामा काय म्हणे का पाठवू का तो माल परत करेल माल पाठवू का, बरोबर आहे ना? म्हणजे का यांचं शॉर्टेज झालं का हे आम्हाला गवशी द्या आणि आमच्याकडे जास्त झालं का आम्ही यांना गवशी.
हां.
त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे का फक्त मापात करा आणि सुकानी एक खायची तर अर्धी खा पण सुकानी खा.
बरोबर. ही परिस्थिती एवढी येणार नाही बुवा असं.
नाही नाही, परिस्थिती आता जर 100 रुपये 4-5 नाही नाही आशा राहते 4-5 वाजेला जर 100 रुपये घेते आणि नंतर काय म्हणते नाही आमचं झालं नाही झालं, काल होईल नव्हतं कोणाचं, काल 150 रुपयांनी संध्याकाळी माल खा, हे बरोबर आहे का नाही?
पण प्रत्येक शेतकऱ्याला आशाच राहते ना भाऊ. प्रत्येकाला आशा राहते. बरोबर. बरोबर. रात्री हा बरोबर.
रात्री झाले ना 150 रुपयांनी खाली, 150 रुपयांनी खालीच झाले ना.
हा
मग जर समजा मंडी पडेल जर परवडत नाही तर 5 वाजता 100 आणि 8 वाजता 150 ना खाली कशी काय होती? 50 रुपये कॅरेट माग म्हणजे डबलचा फरक आहे ना कॅरेट माग. शेट बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर. खरी परिस्थिती.
यांची चुकी मानती नाही आपण त्याच्यात. कसं आहे थोडं मापात पिकवा,
सुकानी का.
सुकानी खा.
ठीक आहे, चालेल चालेल.
चिंचखेडचा माल आहे मित्रांनो लोकलला. काय भाव मागितला दादा आज?
201.
201 ने मागितला लोकलला ना? व्हरायटी कोणती आपली?
108.
व्हरायटी आवरत आले प्लॉट का आता चालू होईल?
15 कुठं आहे.
15 खोडा चालू आहे. ठीक आहे. 108चा माल आहे, साईज चांगली.
का हो भाई?
काहीच नाही आता का हो?
केला नाही तो एक व्हिडिओ आपला तुम्ही.
कोणता?
तेव्हा बनवला होता नाही 4-8 दिवसापूर्वी.
सगळा मला
काय चॅनल आहे आपला युट्यूबचा?
farmasset.
हा.
farmasset.
मग तेच तर नाही.
घ्या ना आता घ्या. 210. किती? 210. नाही चलेगा. वडाळी नजी काय भाव मागितलं याला?
100 125.
100, 125, 150 रुपये. ठीक आहे. आवरत आले प्लॉट ते चालू आहे अजून?
आवरत आले.
उससे पूछा कितना तो भाग गया.
फिर तुम 100 रुपया बोले तो मुझे
बोलो ना, क्या लगाऊ?
250 रुपया.
मीडियम है, मीडियम.
टमाटरची पत्तर नाही.
काय काका, परवडतं की या भावात? परवडतं एक साथ?
काय परवडणार ते?
काय परिस्थिती वाटते एकंदरीत यावर्षी? टमाटर परवडले का तुम्हाला?
काहीच नाही.
सीझनभर लागवडीपासून खर्च केला तेवढा निघाला का मग?
1,80,000 रुपये खर्च केला.
उत्पन्न झालं किती?
1 लाख रुपये उत्पन्न, 80,000 लॉस.
लॉस मध्ये. बाकी कष्ट तर वेगळेच.
आठवलं फार.
हा ना, अवघड परिस्थिती झाली यावर्षी.
अवघड म्हणजे लईच अवघड.
ठीक आहे, आता नंतरच्या काही लागवडी परत तुमच्याकडे?
काहीच नाही, आता गपचूप बसायची.
पावसाने त्याच्यामध्ये भरपूर नुकसान केलं यावर्षी. म्हणजे नुकसानीच्या मानाने भाव नाही भेटला यावर्षी.
काहीच नाही.
उत्पन्न बऱ्यापैकी झालं पण एकंदरीत झालं नाही भाऊ, आपला जो फायदा व्हायचा होता तो झाला नाही.
लॉस.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं? चिंचखेडचे. ठीक. कुठला माल आहे? उंबरखेड.
किती दादा हे?
चल रे आपा.
काय भाव?
अय आपा, धर. चल बस.
किती लगाया?
250 रुपये भाई. चल आपा, चल मार, चल चल. खाली घेऊन येऊन आपण. चल, 10 मिनिटं चल लगेच बस, मी येतो, चल.
हे किती आहे रे?
चल कर, चल चल चल.
दोन वकल आहे का?
काय लावू याचं? येतं बोल. 250 लावेल. याचं 200 रुपये लावेल. 250. नाही मग.
गेले शेतकरी. कुठला माल आहे माऊली आपला? हा नाही चालणार का तुम्हाला गुवाहाटीला?
नाही, त्याला माहिती आहे गाडी वाल्याला.
बरं बरं. प्लॉट कसं काय दादा तिकडे आता सध्या?
आहे काय 300 रुपये खाली करायचे काय 80 रुपये, 90 रुपये, 200, 200, 300 दिले काय नाही नाही कमी देणारच नाही ना.
किती? 100 का 200? बर. काय मास्टरजी, मंडी वाढेल का नाही काही पुढं? का हो?
नाही?
मंडी परिस्थिती काय वाटते एकंदरीत पुढची?
10 दिवस नंतर हे जो जेवढे जुने माल आहे ना संपून जातील तर नंतर
10 दिवसानंतर काय? हा, पण नवीन माल पण कमी आहे ना, नवीन नाही ना एवढे.
नवीन आहे ना, हे पट्टा आहे.
दिंडोरी पट्टा
हो भरपूर आहे, नवीन चालू होतील, 100% होत.
होईल ना, सुधार होईल ना पण काही? ठीक आहे चालेल.
गाडीवाला काय म्हणतो, 300 मध्ये दोनशे ना.
कुठला झाला माल? कुठले?
काय भाव द्यायचे आपल्याकडे बोल?
<laughs>
बोला तो 100. फिर क्या भाव दो क्या खाली? अरे तू मलवा तो देख रे, ये देख ना सब स्क्रैच है ना.
कुठला माल आहे?
दे गावचा.
दहीगाव. दिखाओ ना एक एक जाली दिखाओ, क्या बोलते.
अहो आलं इकडं बापाऱ्या माझी पाहुणं.
<laughs>
हा सांगली तर या 300 200 तिकडं मग याचे झाले कमी.
काय लावू बोला?
तर लावू याच्या 250च्या आसपास.
150 लावू.
हा
खाली करायचं भाव
150 रुपये असं.
द्या. भीमाशंकर आवडतो. गोल्टी खाली कर 50 पकड खाली भीमाशंकर.
अडत कोणची तुझी? आता अडीचचं कापूर आहे. नाही रे एवढ्यात नाही.
बोल काय घ्यायचं बोल ना.
10-20 कमी कर वाटलंच तर.
161 खाली.
हा नाही रे, नाही होत. 1 2 161 नाही होत खाली. अरे माने काचे
क्या भाव जाने का है?
माल जोरात आहे
पाहुणे काच आहे ना.
मग, जोरात माल आहे एकदम.
आहे ना तुला 250 रुपये.
जाने का है ना हमारे पास.
मग किती
171 कर देंगे.
काय काय ते 50 रुपयाचा डिफरन्स आहे काय बघितलं मग.
देऊ
काय खर्च सुटतो? मी बाकीतले मीडियम कुठं न्यायचं
सोळा आणि भाडं सुटत ना. मीडियम आहे ना मंडीचे.
असं होऊन जातं.
देऊ
नाही रे सांगितलं.
175.
ते झाली
ये 75 जाळी
भाव भी 75 हो गई. गोल्टी 50 रुपये. किती गोल्टी?
बोलते आहे ना. 1 2 3 4 5 जाळ्या.
आपला मीडियम आहे का? काय भाव मागितला आज? इतक्यात आले का? ठीक आहे. याच्या मागं काय भाव होता याच्या आधी?
karannikhade का?
हो, याच्या आधी काय दिला होता काल परवा?
461 रुपये, 361 रुपये.
361ने दिला होता. ठीक. प्लॉट आवरत आला का हा? का आता चालू आहे बऱ्यापैकी?
नाही, संपत आला.
संपत आले का? नंतर काही लागवडी परत?
नाही नाही.
काहीच नाही. ओके, चालेल चला. कसं काय वाटली शाहू व्हरायटी या वर्षी?
चांगली चांगली.
व्हरायटी चांगली, ॲव्हरेजला चांगली निघाली का मापात आहे?
नाही, चांगलं ॲव्हरेज निघाली.
ॲव्हरेज पण चांगले निघाले, भाव पण चांगले भेटले. बरं, ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय भाव दिला? 131 रुपये. ठीक आहे. मीडियमला लोकल
30 30.
130 रुपये का? ठीक. 100. कुठले दादा? हो, आवरले प्लॉट? बरं बरं, ठीक आहे, चाल. शेवटच आहे आता. ओके, जाऊ द्या. काय मागितलं आज?
आज दुबई मागितलं 321.
दुबईचा माल आहे का?
हा, दुबई.
दोन वकल आहे का?
हा, दोन वकल.
ठीक.
काही लोकल.
अण्णा इकडे.
वाघ साहेब किती दिले का हो वाघ?
फायनल काय लावायचं मला एक?
किती लावले?
फायनल ते किती कॅरेट आहे? ते 60 आणि हे किती आहे? बोल, त्याचं बोल आणि याचं बोल, काय लावू? 211 रुपये त्याचं लावायचं आणि 200 रुपये लावायचं. बोल, पक्के पर्ची बनवून देतो. गाडी एक रुपया कमी नाही करणार. मा काय बांगला एक्सपोर्ट काम नाही, लोकल काय स्वतः आहे. चालेल म्हणू. हा, खाली व्हायचा भाव डायरेक्ट.
211 आणि 200. शाहू कुठले?
ब्राह्मण गावाला.
काय मागितलं आज शाहूला?
शाहूला मागितलं 411 रुपये.
411 पर्यंत. आणि तुम्ही किती सांगितले?
आम्ही 411 मागितले.
हां.
समोरचे म्हणतात 350.
350 पर्यंत मागितलं. तुमची अपेक्षा 411ची. आणि याला काय मागितलं लोकलला?
याला 211 रुपये आम्ही मागितले, पण समोर आपलं समोरचे म्हणतात 150 रुपये.
150 रुपयेपर्यंत. प्लॉट कसं काय शाहूचा? आता नवीन चालू झालाय का?
नवीन चालू आहे.
कधीच्या लागवडी होत्या या?
या नागपंचमीच्या नंतर.
नंतरच्या. कसं काय प्लॉटची परिस्थिती कसं काय आता सध्या?
थोडंसं जामच.
पावसामुळे जास्त. नंतरला ॲव्हरेज बरं वाटतं का कमी वाटतं?
ॲव्हरेज कमी.
कितनी भैया ये?
आले बा शाहूचे.
भाव?
300 रुपया.
सेठ, काय मंडी परिस्थिती काय सुधरेल का नाही काही पुढे?
सुधरेली एक हफ्ते बाद है.
एक हफ्ते बाद?
हाँ.
अभी तो दसरे से सुनते आ रहे हैं हम, एक हफ्ते, एक हफ्ते.
हो गया, टमाटर का काम बरसात से खत्म हो जाएगा, टमाटर नहीं रहेगा, फिर सुधर जाएगी अपने आप. टमाटर खत्म हो गया.
बर बर, ठीक, चालेल. ठीक आहे का? बे काय दिला बाग?
200.
201 खाली करायचं आहे.
खाली करायचं. मी संघ जाऊ राहील, चल.
201 नी मागितलंय. अरे माने दादा, प्लॉट कसं काय आता सध्या तिकडे? जामच झाले. बरं, तुमची काय अपेक्षा, काय रेटने जायला पाहिजे? 31 रुपये. 231ची अपेक्षा आहे, 201 मागितलं. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती दुपारची, म्हणजे दुपार आता जवळपास 4 वाजूनच गेले, पण सरासरी बाजारभाव जर बघितला तर बाजारभाव चालू आहे. लोकलचे जर बाजारभाव बघितले तर 150, 175 पर्यंत लोकल सुपर क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, ते चालू आहे. 200 प्लस जाऊ राहिले, मोठ्या मोठे माल आहे ते 200 प्लस. आणि गुवाहाटी एक्सपोर्टचे माल आहे दुबई क्वालिटीचे 250, 275, 300 पर्यंत ते पावते देते आता सध्याची परिस्थितीला. 300 ते नाही बघितले मित्रांनो, पण 250 ते 261 पर्यंत गुवाहाटीचे पावते आपल्याला बघायला मिळणार आहे. तर तुमच्याकडील टोमॅटो बाजार परिस्थिती कशी, टोमॅटो प्लॉट कसे ते पण कळवा मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आवक मापत आहे आज. धन्यवाद.